नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजारभावाला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव अवकाली आहे 1422 क्विंटल, किमान दर 3600 रुपये, कमाल दर 5713 रुपये, सर्वसाधारण दर 5640 रुपये. पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड अवकाली 656 क्विंटल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये. चंद्रपूर अवकाली 178 क्विंटल, किमान दर 5300 रुपये, कमाल दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5590 रुपये. राहुरी वांबोरी अवकाली 29 क्विंटल, किमान दर 5076 रुपये, कमाल दर 5426 रुपये.